हाँ, लेडीज को आती है हिंदी? नहीं आती? मराठी? मराठी, मराठी येते सर्वांना. तर याच्यामध्ये बघा, आता मी म्हटलं बा तुम्ही तेलंगणामधून आले, तुम्हाला मराठी पण समजणार नाही. याच्यामध्ये बघा, आता हे जे अंतर आहे बघा, हे जे आपण शेतकऱ्यांना सांगतो, हे फळफांद्यातलं अंतर बघा, हे फक्त 3 बोट, म्हणजे तुम्ही कान्या कोपऱ्यात या प्लॉटमध्ये कुठेही जा, तुम्हाला हे अंतर फक्त 3-3 बोट बघायला मिळेल. आता तुम्ही काय करता, जास्तीत जास्त खतं दिले, समजा टॉनिक दिलं, PGR दिलं, वरखत टाकलं का, हे अंतर काय होते, लांब पडते. आणि तुमच्या जे तेलंगणा आहे ना, तिथं खताचा वापर जास्त केला जाते. तेलंगणामध्ये खताचा वापर जास्त केल्यामुळे काय होते, हे फांद्या तुमच्या ज्या आहेत, हे लागतच नाहीत, म्हणजे लांब पडते. जसं की तुमच्या कापसाची हाईट जर 5 फूट झाली असेल, तिथं तुम्ही फांद्या मोजल्या कधी?
नाही.
फांद्या मोजल्या का? फांद्या मोजत ना का? मग शेती कशी?
अशीच.
<laughs> तुम्हाला जर तुमच्या शेतात तुम्ही फांद्या जर नाही मोजल्या तर तुम्हाला शेती परवडणार नाही ना. तुमच्या शेतामध्ये कपाशीची उंची जर 4 फूट असेल तर त्याला कमीत कमी 30-35 फळफांद्या राहायला पाहिजे. कपाशीची उंची जर तुमची कमीत कमी 5 फूट असेल, 6 फूट असेल तर कमीत कमी 40-45 पर्यंत फांद्या राहायला पाहिजेत. कपाशीची उंची जर 10 फूट गेली तर कमीत कमी त्याला 60, 65, 70 पर्यंत फळफांद्या राहायला पाहिजेत. एका फांदीला 5 बोंड लावा सरासरी, 5 बोंड 40 जरी फळफांद्या म्हटलं तर 200 बोंड होते कमीत कमी, होतील ना? आता या शेतामध्ये तुम्ही आज आले 24 ऑक्टोबर 2025 ला, एखादं झाड मोजलं बोंडाचं? किती आहेत?
ते एका झाडाला 190 आहे.
190 बोंड आहेत.
हो.
आणि पात्या?
पाती एक एक पात्याला मिनिमम 20 ते 16.
एका फांदीला 20 हे आहे समजा.
हा, हा.
तर आपण शेतकऱ्यांना आता बघा, हे जो आपण व्हिडिओ मध्ये बघतोय सगळं हे पानं हिरवं दिसते, पाती हिरवी दिसते, बोंड हिरवं दिसते. व्हिडिओ मध्ये शेतकऱ्यांना असं वाटत नाही की इथं बोंड आहेत, पण इथं जेव्हा आपण प्रत्यक्ष घेतो की नाही तेव्हा समजते का. हा प्लॉट तुम्ही काय करा, समोरच्या नोव्हेंबर आणि डिसेंबर मध्ये या, जानेवारी मध्ये या, या प्लॉटला नाही का येथून इकडे जसं तारबा बोंड बांधतो आपण, येथून इकडे ज्याला कमीत कमी 150 बोंड लागतील. म्हणजे खालचं सोडून द्या, खालचा विषय नाही, येथून इकडेच जर याला बघा, समजा येथून इकडे 20 फळफांद्या लागल्या. आता याच्यामध्ये कसा सूर्यप्रकाश खूप महत्वाचा आहे. याच्यामध्ये बांधल्यामुळे काय होते, प्रत्येक आता ज्या हे 7चं अंतर आहे, तुम्ही उभे आहे 5चं आहे, हे काय करतो आपण या साईडला आणि त्या साईडला दाबल्यामुळे काय होते, याला सुद्धा सूर्यप्रकाश भरपूर भेटते. याच्यामुळे या पट्ट्यामध्ये पातेगळ होत नाही. तुम्ही PGR किती मारता, टॉनिक किती मारता, वरखत किती मारता? गणतात नाही.
2 महिन्यात एकच बार टाकून द्यायचे 10-20 पोते.
2 महिन्यात एकदाच 20 पोते?
बस.
<laughs> 2 महिन्यात जर एकदाच 20 पोते टाकले तर तुम्हाला कापूस एकरी 7-8 क्विंटलच्या वर होत नाही.
तीन होते, तीन.
3, 4.
3 क्विंटल होते. मग तुम्हाला कापूस वाढवायचा आहे का कमी करायचा आहे उत्पादन?
ते नाही ना आम्हाला.
हा.
माहीतच नाही ते.
म्हणून आले इथं.
तुम्हाला बघा, तुम्ही जर एकदाच आता समजा मी जेवण करायलो किंवा माझ्यापेक्षा जर 10-20 वर्षांना मुलगा लहान असेल किंवा लहान मुलाला समजा 5-6 वर्षाच्या मुलाला जर तुम्ही एकदा 2-3 भाकरी टाकल्या तर खाते का ते?
खाणार नाही ना. आज आपल्या शरीराला जर दोन भाकरी म्हटलं तर खाईल आपण, पण लहान मुलगा खाते का? पण लहान झाड असताना तुम्ही 2 महिन्याचं झाड असताना जर 3 बॅग टाकलं तर ते घेईल का?
ते समजच नव्हती ना आम्हाला.
हा, आता याला जर 100 बोंड लागले तेव्हा तुम्ही किती खत टाका ना, पण तेव्हा तुम्ही टाकतच नाही, तुमचा फट्टाच मिळून जाते.
तेव्हा आमचा बंद झाला आता पोळ्यापासून खत.
हा, तर तुमचा बंद झाला तर काय होते त्याला? या बोंडाला खायला भरपूर लागते. मग हे काय करते बोंड, काय करते, पानातून कॅल्शियम ओढून घेते, पानं लाल पडते. लाल्याला म्हणतो ना आपण, तर ते आपली कमतरता आहे, ते आपल्यामुळे लाले येते आपल्या शेतात.
मग सावकार लोक
फोटो घ्या, फोटो घ्या सावकार. हा, क्या बोल.